शेवग्याच्या शेंगांचं soup. शेवग्यामध्ये अतिशय जास्त प्रमाणात कॅल्शियम असतं. कांदा, टोमॅटो, लाल भोपळा सर्व सामान मी कुकरमध्ये टाकून जवळजवळ 4 ते 5 शिट्ट्या शिजवून घेणार आहे. लाल भोपळा जरी ऑप्शनल असला तरी यांनी एक प्रकारचा सूपला दाटपणा येतो. मिश्रण तयार झालेलं आहे, गार पण झालेलं आहे. त्यातनं एक शेंग काढायची, अशी सोलायची, त्याचा गर असा काढून घ्यायचा. अशा सर्व शेंगांचा गर काढून घ्यायचा आणि मग मिक्सरमधनं फिरवायचं. सुपाचं मिश्रण तयार झालेलं आहे. थोडं साजूक तूप घेतलंय, त्याच्यात जिरं, हिंग, हळद थोडीशी. तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं soup तुम्ही बनवू शकता. उरलेलं हे जे मिश्रण आहे हे असंच फ्रीजमध्ये ठेवायचं, हे 4-5 दिवस चांगलं टिकतं. आता ह्याच्यामध्ये घालायचे मीठ, काळ्या मिरीची पूड, जिरं पावडर. soup तयार. आपला soup पिण्यासाठी तयार आहे.